शेगावात 42 लाखांचा गांजा पकडला, 2 क्विंटल 7 किलो गांजा हस्तगत, एकास अटक, १ फरार, शहर पोलिसांची कारवाई. शेगाव पोलिसांनी काल एक मोठी कारवाई करत तब्बल 2 क्विंटल 7 किलो गांजा तस्करी होत असताना रंगेहात पकडला. यामध्ये एका आरोपीला अटक करण्यात आली असून दुसरा आरोपी अंधाराचा फायदा घेत फरार झाला. पोलिसांनी एकूण 42 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. प्रतिबंधित असलेला गांजा शेगाव शहरातून इतर ठिकाणी तस्करी होत असल्याची माहिती शेगावचे ठाणेदार नितीन पाटील यांना रात्रीच्या सुमारास मिळाली. त्यांनी वरिष्ठांच्या आदेशावर सापळा रचून शेगाव नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडजवळ छापा टाकून डोंगरसिंग जुलालसिंग झाडे, वय वर्ष 47, राहणार कुर्रा, तालुका मोताळा याला 2 क्विंटल 7 किलो गांजा व इतर साहित्यासह ताब्यात घेतले. यावेळी दुसरा आरोपी नाग गुलजार शेख, राहणार पिंपळखुटा, जिल्हा अकोला हा अंधाराचा फायदा घेत फरार झालाय.